काल मी जाड बुडाची एक लंगडी घेऊन आले पितळ्याची आणि त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलं. पितळ्याची लंगडी अशी तशीच नाही ठेवता येत. आधी तेल घातलं, मग गॅस सुरू केला. 4-5 मिरच लसूण ठेचून घेतले आणि मिरच्या कापून घेतल्या. गरम झालेल्या तेलात ते टाकल्या आणि मेथी जी निवडलेली होती ती फक्त स्वच्छ धुवून घेतली परातीत आणि अशी वरवरची उचलली म्हणजे माती खाली राहील. आणि मग ती निथळली थोडीशी अख्खी, म्हणजे न चिरता तशीच टाकली. आमच्या शिंदेबाई अशी भाजी करायच्या, त्यांच्या इतकी छान मला जमत नाही, पण मी हिला शिंदेबाईंची भाजी असंच म्हणते. आणि त्यांच्या हातची भाजी आणि भाकरी त्यांनीच केलेली भाकरी खूप मस्त लागायची. तर आज म्हणलं चला तशी करूया आणि लंगडी पण नवीन होती तर म्हणलं चला करून बघूया. मग एकदा नीट हलवली आणि झाकण लावून ठेवली. त्याच्यात पाणी वगैरे काहीच घातलं नाही, कारण ऑलरेडी आपण ती धुवून घेतली ती त्याचं अंगचं थोडंसं पाणी होतंच. व्यवस्थित शिजवून घेतली दोनदा झाकण वगैरे ठेवून, मधनं मधनं हलवून. आणि मग छान त्याच्यात जसं लागेल तसं बारीक, म्हणजे भाजी कमी झाल्यावर जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं करून मीठ घातलं आणि मग थोडीशी अजून परतली. खरं तर ते पाणी सगळं आळायला पाहिजे होतं, पण मला वाटतं नंतर थोडंसं राहिलेलं मला दिसलं. पण ही भाजी इतकी टेस्टी आणि छान झाली होती ना. मग आत्ताच ज्वारीची भाजी दळून आणली होती, आपलं बाजरी दळून आणली होती ताजी ताजी 1 किलो. चला म्हटलं चला आता तुम्हाला भाकऱ्या पण दाखवते. मला भाकऱ्या एवढ्या येत नाहीत, पण मी असं साधारण एक वाटी आमटीची असते ना तेवढं बाजरीचं पीठ घेतलं आणि त्याच्यात पाणी घालत घालत असा एक गोळा बनवला. तर मी हे शिकली आहे की बाजरी एकाच बाजूनी थापायची असते खाली पीठ घालून, तर आणि चिकटू नये हाताला म्हणून मग ते वाटीतलं पाणी आहे त्याच्यात मधनं मधनं बोटं बुडवायची आणि ती ओली करून लावायची आणि मग मध्येच एकदा भाकरी डाव्या हाताने वर उचलायची आणि हे करायची, भाजायची, म्हणजे थापायची. दुसरं एक गोळा तेवढाच घेतला परत, यावेळेला जरा पाणी जास्त घातलं आणि चांगला पातळ गोळा म्हणजे मऊ गोळा केला, त्यामुळे पटपट थापली गेली. खाली थोडं पीठ टाकलं आणि मोठ्या गॅसवरती अशी छान एकीकडे ही भाजत होते आणि एकीकडे ही थापत होते. थापायला वाटीतलं पाणी होतं ते हळूहळू बोटांनी दाबत होते भाकरीवर. मग वरती जी बाजू खाली असते ती तव्यावरती वरती घ्यायची आणि मग त्याच्यावरती पाणी लावून ठेवायचं. मस्त भाकरी आणि मेथीची भाजी दिली खायला योगेशला आणि त्याला 2 भाकऱ्या दिल्या आणि मग परत माझी एक भाकरी मी भाजायला घेतली. माझा हा पुढचा गॅस थोडा कमी गरम, म्हणजे त्याच्यात मी फुलके छान करते पण भाकरी करायला तो कमी पडतो. मग पुढची माझी भाकरी होती ती मी जरा मागच्या गॅसवर केली.
भाकरी वाईट नाही झाली, पण थोडी क्वांटिटी कमी घेतली असती तर अजून पातळ आणि छोटी झाली असती. पण इकडे जरा, पण तरी भाकऱ्या छान झाल्या. आणि माझ्या लक्षात आलं की एक भाकरी खाल्ली ना की चांगलं पोट गच्च भरतं. खरं तर this is a real good option. दोन्हीकडनं भाजून घेतल्यावरती तुम्ही अशी भाजता का उलटी गॅसवर करून? आमच्याकडे तर आम्ही अशी भाजतोच, पण जेव्हा मोनिका भाजायची तेव्हा ती अशी नाही करायची, गॅसवर नाही भाजायची, तव्यावरतीच ती टम्म फुगवायची. पण मला तरी अशी गॅसवर फुगवायची सवय आहे, तर तशी केली नाही तर मला भाकरी झाली असं वाटतच नाही. तर आता मी मागच्या गॅसवरती ती तिसरी भाकरी जी माझ्यासाठी केली ती तुम्हाला दाखवते. माझी थोडीशी जाड होते कारण मला इतकं पातळ करायची सवय नाही आहे. एक तर मी खूप काही करत नाही, पण भाकरी खावीशी वाटली तर स्वतःला हे स्किल आहे तर आलं पाहिजे, <coughs> म्हणून मी आपली करते. पातळ आणि छोटी केली तर छान टम्म फुगते आणि नेहमीच छान होते. पण ही पण बाजरीची भाकरी छान झाली. आणि मग मी मस्तपैकी भाकरी आणि त्यावरती मस्त तूप घेतलं आणि मेथीची भाजी, असं काल रात्रीचं डिनर केलं.